पश्चिम महाराष्ट्रामध्ये पुण्यानंतर किंवा पुण्यापेक्षा जास्त, आता दोन हजार चोवीसची निवडणूक जरा बाजूला ठेवा त्या त्याचे निकाल, पण एकोणीसपर्यंत तरी सातारा जिल्हा हा शरद पवारांच्या बरोबर राहिला नेहमी.
हम्म, हम्म. बर. हम्म, हम्म,
म्हणजे पुणे आणि सातारा हे दोन जिल्हे शरद पवारांच्या म्हणजे सोबत राहिले किंवा तिथल्या लोकांनी शरद पवारांचं नेतृत्व मान्य केलं.
हम्म, हम्म.
जर आकडेवारी तुम्ही बघितली आमदारांची, जी पोटनिवडणूक झाली लोकसभेची, त्यामध्ये सुद्धा ते पावसातला सभा वगैरे सगळं माहिती आहे तुम्हाला.
हो हो. हम्म, हम्म. हो. पवारांना असं कळतं की कधी काय करायचं.
हा हा त्यानंतर त्यानंतर मग सांगली जिल्हा सोबत राहिला पवारांच्या, म्हणजे सातारच्या खालोखाल सांगली जिल्हा आणि त्यानंतर कोल्हापूर जिल्हा.
हम्म. हो. हम्म,
पण सर्वाधिक जी शरद पवारांना जी साथ मिळाली ती अगदी सातारा जिल्ह्याने दिलेली दिसते तुम्हाला सगळ्यात जास्त, पुण्यापेक्षा सुद्धा, सांगली कोल्हापूरपेक्षा आणि पुण्यापेक्षा सुद्धा सातारा जिल्हा हा त्यांच्यासोबत अगदी दोन हजार एकोणीस पर्यंत राहिला.
हम्म. सांगलीपेक्षा सा- पुणे. हम्म, हम्म. कायम राहिलं. हम्म.
एकोणीसशे नव्याण्णवला ज्यावेळेला तिने राष्ट्रवादी स्थापन केली तेव्हा सातारा जिल्ह्यामध्ये काँग्रेसची फक्त एक जागा विजयी झाली, ती म्हणजे कराड दक्षिणचे विलासराव पाटील उंडाळकर.
राष्ट्रवादी. हम्म. अच्छा. हम्म, हम्म.
बाकी जवळपास सर्व जागा ह्या शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसकडे आल्या होत्या.
अच्छा.
असं यश महाराष्ट्रामध्ये मला वाटतं की इतर कुठल्या जिल्ह्यामध्ये त्यांना मिळालेलं नव्हतं, पुण्यात सुद्धा मिळालेलं नव्हतं.
हम्म, हम्म, हम्म.
संमिश्र स्वरूपाचं यश होतं. मात्र सातारा जिल्ह्यानं मात्र त्यांची पाठराखण केली.